भारतामध्ये माणसाचं आयुष्य, त्याचं जगणं अत्यंत स्वस्त आहे आणि किंमत शून्य आहे, याची पुन्हा पुन्हा प्रचिती येते. माझीच सोसायटी दुर्दैवाने ठाण्यातली आणि माझ्या बिल्डिंगच्या एक्झॅक्ट समोर एक कमालीचं पार्किंग केलेलं आहे एका माणसानं. UPची गाडी आहे, UP 16 BB 0174 असा नंबर आहे आणि हे जे काही कमालीचं पार्किंग केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ती जी एक रिकामी जागा तुम्हाला दिसते तिथे मागे एक वेगळी गाडी होती आणि त्यांना ती काढायची होती, म्हणून चार माणसांनी ही डबल पार्किंग केलेली गाडी आणखीन बाहेर आणून ठेवली आणि आता ती पूर्ण रस्त्यावर आलेली आहे. तर स्टुडंट्स कुठून चालतायत, गाडी कुठे आहे बघा, लेन किती ऑक्युपाय केलेली आहे त्या एका गाडीनं. आणि आपल्याकडे प्रॉब्लेम तोच आहे की या गाडीला आपटून चार माणसं मेली तर काही फरक पडत नाही, या झोनचा भारत असल्यामुळे असं आहे. म्हणजे एकतर आमच्या वसंत विहारमध्ये डबल पार्किंग करतात हा तर विषय मोठा आहेच, पण डबल पार्किंग केल्यानंतर त्याच्या मागची जी खरखर पार्किंग केलेली गाडी होती त्यांना काढायचं होतं, त्यामुळे ही गाडी त्यांनी अशी बाहेर आणून ठेवली, ज्याचा किती त्रास होणार आहे लोकांना हे तुम्हीच बघा. आहे की नाही गंमत? जेमतेम बाईक पास होते. स्वस्त झालाय आपल्याकडे खरंच जीव. बघा TMC, मला माहित नाही TMCची ही डायरेक्ट रिस्पॉन्सिबिलिटी असते की नसते, पण ही गाडी फक्त उचलू नका, ही गाडी स्क्रॅप करा या माणसाची.